आम्हाला आठवतंय की आम्ही क्रूजमध्ये होतो आणि क्रूजमधून आता लँडवर जाणार होतो, असं असं व्हिएतनामला गेलो होतो आम्ही आणि क्रूजवरून आम्हाला एक बोट जी आहे ती लँडवर पोहोचवणार होती.
कुठे गेलेलं? हम्म.
आणि शुभंकर <laughs> त्याच्या वस्तूंच्या बाबतीत काही असू दे, ते अगदी छोट्यातली छोटी बॅग असू दे तर मोठी बॅग असू दे, आपण सगळेच असतो, पण शुभंकर त्याच्या वस्तूंच्या बाबतीत खूप खूप हे
हम्म. हम्म. सगळं पॉझिटिव्ह.
पर्टिक्युलर पजेसिव्ह.
पझेसिव्ह आहे, पर्टिक्युलर पझेसिव्ह. त्याला तिथेच ठेवलेली आवडते, मग त्याला तसंच त्याच्या बॅगेला कुठूनही त्याला त्याची बॅग दिसू शकते, कोण काय करतंय का असं असं.
<laughs>
आणि आम्ही असे ह्या क्रूजमध्ये होतो आणि एक पुढच्या ह्याच्यात आमचं सामान नेत होते आणि आम्हाला असं लक्षात आलं की एका पॉईंट नंतर ती बोट आहे ती कुठेतरी दुसरीकडे चालली आणि त्या दुसऱ्या पॅसेंजर्सच्या पण बॅग्स आहेत त्याच्यात.
बॅग्स होत्या. ओ.
आणि एक मोमेंट असा आला की आम्हाला कळलं की शुभंकरची बॅग एका दुसऱ्या बसमधनं गेली आणि ती आता एअरपोर्टवर जाणार आहे बस.
हो.
बापरे शुभंकर त्यावेळेला.
म्हणजे काय आलं, ती जी छोटी बोट असते ना, जी तुम्हाला ने आण करत असते, त्यांनी जसं येत होतो तसं मला लांब दिसल्या आमच्या बॅगा, त्यात एक बॅग मिसिंग होती, बाकी सगळ्या होत्या.
हा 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 हा
तर मला झालं की गेली बॅग. तर ही मला म्हणते अरे असेल रे थांब, ते ठेवत असतील अजून.
हा
नाही गेली, मी सांगतो ना तुला. आणि आम्ही म्हणजे लिटरली असं आम्ही असे पोचलो त्या कोस्टला, म्हणजे त्या ह्याच्यापाशी, आणि आमच्या समोर एक बस गेली.
हा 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 हा.
आमच्या बरोबरचे असलेले प्रवासी वेगळे, ते का ग्रुप टूरवर होते, समोर गेले.
हम्म. हम्म.
म्हणजे गेली बॅग अमृता. तर मी धावलो.
आणि असंही नाही ग, आपण मुंबईत किंवा भारतात होत, व्हिएतनाम मध्ये त्यांना ती भाषाच म्हणजे इंग्लिशच त्यांना मुळात कळायला वेळ लागतो तिथल्या लोकल.
हा. बोले हो. कळत नाही. कळत.
व्हिएतनाम मध्ये सांगणं हेच खूप मोठं टास्क होता.
हम्म.
आणि आम्ही असं तो अक्षरशः एवढा रेस्टलेस झाला, म्हटलं अरे थांब मिळेल बॅग.
हं.
ती बॅग मिळेपर्यंत मग फोनाफोनी ह्या त्या सगळं सगळं झाल्यानंतर ते जेव्हा म्हणजे एक वेळ मी हरवले असते तरी चाललं असतं त्याला, पण ती बॅग त्याला मिळलं.
<laughs> बॅग नाही हरवली पाहिजे.
सो मला लक्षात राहील आणि खूप असं तो रेस्टलेस झाला होता तेव्हा, डेंजर.
रेसलेस वरनं मला एक लोचा नाही म्हणणार मी, पण माझी फजिती झाली होती हिच्यामुळे, ती अशी मला आठवते, रिसेंटच आहे.
हम्म. हा हा हा.
एकदा ही आता मध्यंतरी मुंबईवरनं पुण्याला येत होती, मी पुण्यातच होतो.
हम्म. हम्म.
मी हिला एका पर्टिक्युलर पॉइंटला एक्सप्रेसवेच्या इथे, म्हणजे जिथे पुण्यात एंटर होतो आपण, ती घ्यायला गेलो होतो.
हम्म. हम्म.
आणि हिने दिलेल्या वेळेनुसार मी निघालो होतो, तर आधीच निघालो होतो.
हम्म.
आणि हिने सगळं माझ्याशी बोलत होती, हा फूड मॉल वर थांबले, खाल्लं, बसले परत गाडीत वगैरे वगैरे.
हम्म. हम्म. हा हा.
आणि एका पॉइंट नंतर म्हणलं ठीक आहे मी ठेवतो, तू फोन कर मला.
हम्म.
मी पोचलो, पोचेपर्यंत हिचा काय फोन नाही. मग मी फोन केला, तो उचलला नाही. दुसरा केला तर उचलला नाही. म्हणलं बापरे काय झालं हिला. मग हिने मला लाईव्ह लोकेशन पाठवलं होतं, ते मी बघत होतो, तेही हालत नव्हतं.
हा हा
म्हणलं काय झालं हिला, म्हणजे लोचा म्हणजे ते थोडं सिरियस व्हायला लागलं माझ्या.
हा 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 हा
आईचा फोन आला हिच्या, अरे तुझं काही बोलणं आलं का? म्हणलं नाही. माझाही फोन उचलत नाही ती. म्हणलं अरे देवा.
हा.
तर वेगळंच लाईव्ह लोकेशन वरती ती रुळाची जी रेल्वे ट्रॅक आहे ना त्याच्यावर ना सरकतीये पुढे.
हा.
म्हणलं हे इकडे कुठे गेली?
हा. हा.
ते कधी कधी होतं ना असं की ते बाजूनीच एक्सप्रेस येतो, त्यामुळे अरे देवा हे काय चाललंय.
हा, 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 हा. हा. हा.
मग म्हणजे मी लिटरल बरं काय होतं, ज्या ऍपवरनं त्यांनी बुकिंग केलं होतं त्या ऍपवरचा जी माहिती होती त्या
हा, कारपुलिंग.
हा. हा.
ड्रायव्हरची गाडीची ती हिच्याकडेच होती,
हा. हा.
नंबर पासून सगळं माझ्याकडे होतं.
कोणाकडे?
माझ्याकडे काहीच नव्हतं.
हा.
हिनेच ते कॉर्डिनेट केलं होतं.
हा.
ही माझी चूक झाली नंतर हे जाणवायला लागलं मला.
हा. हा.
मग मी कुठून कुठून त्यांच्या सेंट्रल त्या साईटवरनं त्यांचा नंबर मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय.
नंबर वगैरे.
माझे पाय लिटरली लटलट कापतायत.
हा. हा. हा.
20 मिनिटं मी फोन उचलला नव्हता, मला आठवतं
हा.
ऑलमोस्ट किती 14-15 मिस कॉल,
20 मिनिट. हो.
हम्म.
म्हणजे आईचे वेगळे माझे वेगळे.
हा.
एका पडलं हिने फोन केला, हॅलो, झोप लागली होती तिला,
हा.
झोप
मी इमॅजिनच केले कुठेतरी झोपली असणार.
हॅलो, झोपली आणि अरे कळलाच नाही मला पण. म्हणलं अगं मंद मुली, कळलं नाही का कळलं नाही, आधी तुझ्या फोन मध्ये मिस कॉल बघ.
<laughs>
आणि मला अगं ऍक्च्युली सांगते तुला काय झालं, घाट लागला होता आणि घाटात नेटवर्क नसतं, तर मी याला असं I think त्याने ऐकलं नाही की मी तुला करते फोन, आणि काय माहित नाही.
हा. हा.
आणि मग मी जसं म्हटलं की मला झोप भयंकर लागू शकते, कुठेही लागू शकते, आणि मी झोपले, मला असं झालं, आणि सायलेंट होता फोन, मला कळलंही नाही की फोन.
झोपलाय.
<laughs>
हा लोचा मला रिसेंटली आठवतोय.
खूप खूप मस्त म्हणजे लोचा होते तुमचे दोन्ही पण. आता खूप छान इंटरव्ह्यू झाला, thank you so much.
Yes
पण आपला फिल्मी चॅनल आहे, त्यामुळे एक फिल्मी नोटवर व्हॅलेंटाईन्स डे आपण एक संपवूयात.
येस, नाही
येस, पण
सो
मला त्याआधी
त्याआधी हा
हा.
thank you संपूर्ण टीमला, तुला, की परत एकदा म्हणजे हे मी मगाशी पण म्हणलं की it's like family. आम्ही खूप दिवसांनी फॅमिली मेंबर्स गेट टुगेदरला भेटतात तसे भेटलो, कारण लग्नाच्या
हो,
हो
आधीपासनं लोकमत फिल्मीची संपूर्ण टीम आमच्या दोघांच्या जोडीबद्दल वेगवेगळे इंटरव्ह्यूज करणे किंवा लग्नाच्या काळात ते सगळं कव्हर केलं होतं. सो
साक्षीदार आहे.
साक्षीदार आहोत.
साक्षीदार आहे. So we are like family. Thank you so much आम्हाला बोलवण्यासाठी इथे आणि आमचा विचार करण्यासाठी व्हॅलेंटाईन डेच्या या सेगमेंटसाठी.
Yes, thank you, thank you.
Welcome. So फिल्मी नोटवर एंड करायचा म्हणजे मी दोन रोजेस आणलेत आणि तू मगाशी म्हणाला जसं की तू खूप फिल्मी आहेस, सो आज तुझा फिल्मीपणा तू अमृता समोर दाखवायचा आणि आज अमृता थोडंसं तूही फिल्मी हो.
अच्छा हो का?
बापरे,
<laughs>
अच्छा तिकडे बघ ना, बघ तर तिकडे.
ऑल युअर्स. अरे <laughs> तिकडे बघ ग तू,
काय आहे हे? <laughs>
तो त्याच्या पद्धतीने फिल्मी होतोय.
ओके. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
वा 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 वा
Thank you. माझं खूप आवडतं गाणं आहे आणि ते आमच्यासाठी खूप स्पेशल आहे.
वा वा.
Thank you, thank you, thank you so much. त्याने गाणं गायलंय तर मग
मला दे, मी धरतो.
मी जसं आमच्या मैत्रीची जेव्हा सुरुवात होत होती तेव्हा मी त्याला म्हटलं की एक गाणं रॅन्डम एक रील आलं होतं इंस्टाग्रामवर आणि त्याच्यावर एक गाणं होतं आणि त्या गाण्यातले जे शब्द आहेत तर मी त्याला असं सहज म्हटलं होतं की जितकं मला आता तू कळतोयस तर हे गाणं म्हणजे तू आहेस, असे त्या गाण्याचे शब्द होते. तर ते गाणं मला आवडेल आजच्या दिवशी आणि नेहमी आयुष्यभर त्याच्यासाठी गायला आवडेल. ओ मेरे हमराही मेरी बाह थामे चलना, बदले दुनिया सारी तुम ना बदलना, प्यार हमें भी सिखला देगा गर्दिश में संभलना, कहीं बीते ना, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन.
Thank you,
वा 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 वा. Amruta पण थोडीशी फिल्मी झालेली दिसली.
thank you, thank you, thank you.
Yes,
आमच्याकडून एक छोटासा सरप्राईज पण आहे तुम्हाला.
अरे बापरे.
तो केक आहे, कापून सेलिब्रेशन करूया थोडंसं,
येस
yes.
आणि काय वाटलं तर तुम्ही दोघं जण एकमेकांबद्दल बोलू शकता.
येस, मी गाणं गायलोच, पण गाण्याचे बोल असे आहेत, अभी ना जाओ छोडकर. मी म्हणतो कभी ना जाओ छोडकर, आणि खरंच मनापासून म्हणतो कभी भी ना जाओ छोडकर, दिल कभी भरेगा नहीं.
छोडकर. <laughs> वा वा वा.